Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील चाबुस्करवाडी येथे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विठ्ठलदाजी पाटील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित केले होते. या शिबिराची आज सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना बाळासाहेब होनमोरे म्हणाले की, नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा उद्योजक व्हा. आपण ग्रामीण भागातील तरुणांनी उद्योजक बनवून नोकऱ्या दिल्या पाहिजेत, हे उद्दिष्ट ठेवून कामाला लागा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तसेच या महाविद्यालयात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा बँकेत सहा महिन्यांसाठी नोकरीची संधी उपलब्ध करून दिली जाईल, असेही ते म्हणाले. आज सोमवारी जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरामध्ये वनसंवर्धन, कॅशलेस भारत, जलसंवर्धन, स्वच्छ भारत, स्थानिक स्वराज्य संस्था व युवक असे अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. सोमवार दिनांक अठरा मार्च ते रविवार दिनांक चोवीस मार्चपर्यंत या शिबिराचा कालावधी आहे. आज शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, चाबुस्करवाडीचे सरपंच महादेव गुंडेवाडी, सलगरेचे ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, सलगरेचे सर्जेराव साबळे, अजमेर जमादार दत्तात्रय आटपाडकर, Santosh Honmore, Adityaraj India co op credit सोसायटीचे संचालक तुकाराम लोहार, प्राचार्य मगदुम एस एम, प्राचार्य पाटील. यावेळी Honrao sir, Suryavanshi sir, Sawant sir, Ghodke sir, Jadhav sir, Chavan sir आदी मान्यवर उपस्थित होते.
बाळ असतंय, त्याला संस्कार द्यावा लागते. तो मातीचा गोळा असतो, त्या मातीच्या गोळ्याला आकार द्यावा लागेल आणि त्याला आता लगेच आकार दिला नाही तर घट्ट होईल. ही म्हण माझ्या मते चुकीचं आहे. संस्कार म्हणजे काय? जो विचारांना प्रेरित होऊन झालेला बदल म्हणजे संस्कार असतो. तुमच्या मनातून प्रेरित होऊन तुम्ही जर बदल करणार असाल त्याला संस्कार म्हणतात. ते संस्कारातून तुम्हाला शिकायचं आहे. पण आज एक तुम्हाला शब्द देतो, तुमच्या कॉलेजमधून जे ग्रॅज्युएट होतील, मग एन ए ग्रॅज्युएट, मग तो बी ए होऊ दे, बी कॉम होऊ दे किंवा बी एस सी होऊ दे, सहा महिन्यासाठी आमच्या जिल्हा बँकेमध्ये तुम्हाला आम्ही ट्रेनिंगला घेतो, त्यावेळेला तुम्हाला साडेसात हजार पगार मिळेल. ती द्यायची जबाबदारी माझी.
जेवढे मुलं ग्रॅज्युएट होतील सगळे आमच्याकडे पाठवा, आम्ही त्यांना घेतो. विजय पाटील साहेबांनी परवा सांगितलं, दोन मुलं आम्ही घेतली, लगेच घेतली. त्यांचा फोन आला की दुसऱ्या दिवशी आम्ही घेतली. तेवढा अधिकार आम्हाला आहे. त्याचबरोबर मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही उद्योजक व्हा. सगळेच नोकऱ्या करतील असं नाही, आणि जे नोकऱ्या करणार असतील त्यांनी तुमच्या एवढं चांगलं शिका, एवढं चांगलं शिका की सलगरचं, मिरज तालुक्याचं, सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव चांगलं करा. आज पुन्हा एकदा सांगतो, व्हॉट्सअपमध्ये अडकू नका. व्हॉट्सअप, फेसबुक अत्यंत कामाचा आहे, चांगला आहे. मगाशी मी उदाहरण दिल्याप्रमाणे जेवढं पाहिजे तेवढं त्यातलं घ्या, नको ते त्यातला भाग काढून टाका.
मॅडम वगैरे आलते त्यावेळेला पण घेतलं होतं. म्हणजे प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी आपण जे पाण्याचं जे बंधारे बांधायचं किंवा पाणी अडवायचं आणि पाणी जिरवायचं जी शासनाची एक योजना आहे, त्या योजनेचं आपल्या माध्यमातून जे काम होते खरं कौतुकास्पद बाब आहे. आणि आपला उपयोग आपण आज केलेला बंधाऱ्याचा उपयोग किंवा भविष्यामध्ये इथल्या सामान्य शेतकऱ्याला किंवा जेवढं पाणी जमिनीमध्ये मुरणार आहे तेवढं मात्र शेतीला वापरता येणार आहे. आणि ही ज्या पाण्याच्या थेंबाची प्रत्येक थेंबाची किंमत ही अडचणीच्या काळात कळते. आता आज तुम्हाला आपल्या घरातली शिक्षणाला कुठेही पाठवण्याची क्षमता घरच्यांची तयार झाल्या. जर शेतकऱ्याकडेच पैसे नसले, आपल्या शेतीला जर आपलं उप-, उत्पन्नाचं साधन होत नसलं तर आपल्या घरातली सुद्धा आपल्याला शिक्षणाला घालायला कचू असतात, कारण उत्पन्नाचं साधन नसलं तर तुम्हाला देणार कुठनं काय. आणि हे पूर्ण तयार होतं या पाण्यापासून तयार होते. ज्याला शेतीला पाणीच नसलं तर उत्पन्न मिळणार नाही, आणि उत्पन्न मिळालं नाही तर तुम्हाला आ-, घरातली आर्थिक स्थिती सुधारणार नाही. आर्थिक स्थिती सुधारणार नसली तर तुम्हाला शिक्षणाला कुठं बाहेर पाठवता येणार नाही आणि शि-, घरच्यांना तुमचा शैक्षणिक भार उचलता येणार नाही. खरं तर आ-, आपलं क-, महाविद्यालयाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण या माध्यमातून आपण एक समाज उपयोगी खरोखरच चांगलं काम करताय आणि इथून पुढेही तुमचं असंच काम चालू राहावं आणि इथून पुढे या कामाचं रूपांतर या कामाच्या स्वरूपातनं समाजाचं हित घडावं एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.